पैसे दिसायला लागले की गाडी घेतो, घोडे घेतो, कार घेतो, गोल्ड घेतो, आपण माणूस रिअल इस्टेट घेतो, सगळे पैसे संपवून टाकतो आणि ॲट the end पैसे उरत. ते नाही झालं पाहिजे.
आपण एवढे SIP केले हे असं लोकांना सांगितलं पाहिजे का?
सांगितलं पाहिजे. पैशाबद्दल बोलण्याला आपण टॅबू म्हणतो, कारण असं आपलं म्हणणं जातं की तू काही सांगितलं आणि त्याची नजर लागली तर. तू मला विचारलं पाहिजे, बॉस 1.75 करोड आले कसे, तू सांग, मी पण फॉलो करतो, माझे 2 करोड होतील. प्रश्न काय विचारायचे ना हे पण आपल्याला कळलं पाहिजे. जसं मी तुला बोललो माझे 2 करोड रुपये, तू काय बोलला केवढा पैसेवाला आहे.
मोठं झालं रे एकदम. आपण भावड्या भावड्या बोलतो, आता सर भालचंद्र बोललं पाहिजे.
ह्याच्यापेक्षा मी तुला पाथ देतो की तू पण 2 करोडवर जाशील. हे होणं खूप गरजेचं आहे. Investment ही अशी गोष्ट आहे ना, इररेस्पेक्टिव्ह ऑफ एनी फील्ड तुला येणं गरजेचं आहे. फायनान्स ही अशी गोष्ट आहे की तू जर ते नाही नीट केलंस तर तुला रिटायरमेंटला, तुझ्या मुलांच्या शिक्षणाला तुला असं वाटेल मी त्यावेळेला का नाही केलं. चालू करणं is important, तुमची Investment अमाऊंट वाढणं is important, आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कन्सिस्टंट राहणं is important.